अध्यक्ष महोदय, माझ्या कुर्ला विधानसभेतील अत्यंत गंभीर असा हा विषय, सायनपासून ते घाटकोपरपर्यंतचा हा एलबीएस मार्ग आणि ह्याच्यावरती असलेले हा खरं म्हणजे ही जागा संपूर्ण जिल्हाधिकारी आणि महाराष्ट्र शासनाची, आणि त्याच्यावर गेल्या अनेक वर्षांपासून ह्या ठिकाणी अनधिकृत बांधकामांचं एक पेव फुटलेलं आहे. आणि गेल्या 10 वर्षात तर ह्या विभागामध्ये ह्या एलबीएस मार्गावरती एक मोठ्या प्रकारचा जर अनधिकृत बांधकामांचं एक जबरदस्त असं रॅकेट त्या ठिकाणी झालेलं आहे. पण त्या ठिकाणी महानगरपालिका म्हणा, पोलीस यंत्रणा म्हणा, सातत्याने कारवाईसुद्धा करत आहेत. प्रत्येक ठिकाणी त्यांनी अनेक या उत्तरामध्ये सुद्धा त्यांनी दिलेलं आहे की जवळजवळ 68 ठिकाणी कोर्टामध्ये न्यायालयात प्रकरणं पेंडिंग आहेत. काही ठिकाणी जवळजवळ 23 ते 24 ठिकाणी कारवाईसुद्धा झालेली आहे आणि काही ठिकाणी जलतोडणीसुद्धा झालेली आहे, मलनिसारण वाहिनी तोडलेली आहे. पण माझा विषय असा हाच आहे की आपण जर का बघितलं तर सायनपासून जर का एलबीएस मार्गे ठाण्यापर्यंत जाताना हा एलबीएस मार्गावरती जर दोन्ही साईडला दुतर्फा बघितलं तर हॉटेल्सच नाहीत तर अनेक गोदामं, त्यानंतर भंगारची दुकानं आणि ते मिठी नदीला लागूनच सर्व ह्याची जवळजवळ ग्राउंड +1 2 3 अशा प्रकारची ती बांधकामं झालेली आहेत. आणि ही बांधकामं हजारो म्हणजे कितीतरी स्क्वेअर फीटामध्ये, हजारो स्क्वेअर फीटामध्ये आहेत आणि त्याचा असेसमेंट लागतो का किंवा काय लागतो हा प्रश्न तर वेगळाच आहे. पण या ठिकाणी माझा प्रश्न स्पेसिफिक अशा प्रकारचे आहेत. त्यामध्ये 2-3 विषय असे आहेत की ह्यामध्ये महापालिकेने स्टॉपवर देऊनसुद्धा आणि त्यांना नोटीस देऊनसुद्धा त्या कारवाईला विलंब होतो, कारण का पोलीस यंत्रणेचा 20 ते 25 दिवस संपूर्णपणे त्यांना वेळ लागतो मंजुरी मिळायला आणि त्यानंतर पोलीस संरक्षण मिळत नसल्यामुळे सुद्धा कारवाई वेळ लागत असल्यामुळे ते कोर्टात धाव घेतात आणि कोर्टात एकदा धाव घेतला की स्टे त्या ठिकाणी मिळतो.
जयस्वालला बोलवा ना मंत्री, तुम्ही लक्ष द्या त्यांच्या, निरोप पाठवा.
आणि म्हणून ह्या संदर्भामध्ये एक धोरण आखण्याची गरज आहे. आणि म्हणूनच माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण या संदर्भात एक पाहणीसुद्धा करावी वरिष्ठ अधिकाऱ्यांची आणि संपूर्ण एलबीएस रोड आपण बघावा, कारण कुर्ला स्टेशनपासून ते एलबीएस रोड, कारण बाजूलाच बीकेसी असल्यामुळे आज बीकेसी अद्ययावत झालेलं आहे, संपूर्ण जगाचं लक्ष त्या ठिकाणी आहे आणि जंक्शन कुर्ला जंक्शनमधूनच सर्व त्या ठिकाणी रहदारी सर्व कर्मचारी अधिकारी वर्ग त्या ठिकाणी जात असतात.
प्रश्न घ्या,
पण त्या ठिकाणी हे सर्व या ठिकाणी झालं असल्यामुळे आपण SRHच्या माध्यमातून सुद्धा जे काही प्रकल्प झाले त्या सेटबॅक सुद्धा अजून मिळालेला नाही आहे आणि त्या रुंदीकरणाचा सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी अवलंबेल. मग माझा प्रश्न स्पेसिफिक अशा प्रकारे आहे की आपण हे जे काही अनधिकृत बांधकाम आहेत या संदर्भामध्ये एक बैठक तातडीने लावणार का आणि ह्या संदर्भात पाहणी करण्यासाठी जे संयुक्त म्हणजे जिल्हाधिकारी, महानगरपालिका, पोलीस प्रशासन या सर्वांनी मिळून एक पाहणी दौरा आखणार का, जेणेकरून पुढे भविष्यामध्ये एक कायमस्वरूपी उपाययोजना या ठिकाणी झालीच पाहिजे या दृष्टीने प्रयत्न करणार का?
प्रश्न घ्या कुर्लेकर साहेब. माननीय.